लग्नात 51 तोळे सोनं, 8 किलो चांदी, एक फॉर्च्युनर गाडी, तरी तिचा खून केला. ही पुण्यातील सत्य घटना. पिंपरी चिंचवडमधील घटना ऐकून तुम्हाला धक्का बसेल. 2 वर्षांपूर्वी वैष्णवीने शशांक हगवणे याच्याबरोबर प्रेमविवाह केला. लग्नामध्ये वैष्णवीच्या वडिलांनी हुंड्यातच तिला तब्बल 51 तोळे सोनं, 8 किलो चांदी आणि फॉर्च्युनर गाडी दिली. नवऱ्याने 1.5 लाखाचा मोबाईल गिफ्टमध्ये दिला. जेव्हा ते दोघे वैष्णवीच्या माहेरी जायचे तेव्हा वैष्णवीच्या नवऱ्याला 2 लाख रुपये मिळायचे. करोडो रुपये लग्नात मुलीच्या वडिलांकडून खर्च करण्यात आले. लग्न झाल्यानंतर सासरच्या माणसांकडून वैष्णवीला त्रास देण्यास सुरुवात केली. जेव्हा वैष्णवी गर्भवती राहिली तेव्हा शशांकने तिच्यावर चारित्र्यावर संशय घेतला. हे बाळ माझं असू शकत नाही असा आरोप त्याने वैष्णवीवर केला. या छळाला कंटाळून तिने उंदीर मारण्याचे औषध घेतलं आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पण सुदैवाने तिला तिच्या वडिलांनी दवाखान्यात दाखल केले आणि ती वाचली. जेव्हा ती दवाखान्यात ॲडमिट होती तेव्हा तिच्या सासरकडून एक सुद्धा व्यक्ती तिला बघण्यास आले नाही. त्यानंतर ती बरी झाल्यानंतर 15 दिवसांनी वैष्णवीच्या सासऱ्याला जमीन खरेदी करायची होती आणि त्यासाठी त्यांनी वैष्णवीला 2 कोटी रुपयाची मागणी केली. काहीही करून आम्हाला वडिलांकडून 2 कोटी रुपये आणून दे म्हणून धमक्या सुरू केल्या आणि त्यासाठी वैष्णवीने नकार दिल्यानंतर सासरच्या माणसांना तिचा राग आला. सासरे म्हणाले, तुला काय भीक लागली आहे का? तुला काय फुकटामध्ये आम्ही पोसणार आहोत का? कुटुंबाला संपवून टाकू अशा धमक्या दिल्या. तिचा खूप छळ करायला सुरुवात केली आणि अपशब्द वापरायचे. हे सगळं वैष्णवीला सहन होत नव्हते आणि जेव्हा ती राक्षसी माणसांना कळलं की आता ही वैष्णवी पोलिसात जाऊन आपली तक्रार करू शकते तेव्हा त्या राक्षसी कुटुंबाने वैष्णवीचा जीव घेतला. तिला मरेतोपर्यंत मारहाण केली. तिच्या अंगावर व्रण आहेत. तिच्या शरीराची एक सुद्धा भाग असा राहिला नाही ज्यावर व्रण नाहीत. मित्रांनो, अशा या नालायक माणसांना कुणीतरी शिक्षा कोणतीही शिक्षा दिली तरी ती कमीच आहे. आता त्या निष्पाप वैष्णवीचा जीव तरी माघारी येणार नाही, पण या नालायक माणसांना तरी शिक्षा व्हावी हीच अपेक्षा. पैशासाठी एवढ्या खालच्या थराला जाणारी माणसे जगण्याच्या लायकीची तरी आहेत का?